मित्रांनो, आता आपण पाषाणमध्ये असणारे सोमेश्वरवाडीमध्ये सोमेश्वर प्राचीन मंदिरात आलो आहे. आता आपण जाऊ आत. हे बघा मित्रांनो, कशी मारुती. मित्रांनो बघा, बघा मंदिर आहे हा. आणि इथं आता सोमेश्वर मंदिराच्या आपण बाहेर आलो आहोत. इथं ही नदी आहे. आणि अरे मित्रांनो, जेव्हा ते बसतात तेव्हा त्यांचे पंख ब्राऊन होतात आणि उडतात तेव्हा व्हाईट होऊन जाते. हे बघा मित्रांनो, पिंड आहे. आणि या मंदिराचा पण इकडं साईड आलो. सगळ्या अष्ट त्याचे ज्योतिर्लिंग. मित्रांनो, इथं बारा ज्योतिर्लिंगाची प्रतिमा आहे. हे आहे रामेश्वर, हे आहे नागेश्वर, हे आहे विश्वेश्वर. मित्रांनो, हे बघा किती सुंदर आहे. आणि हे त्र्यंबकेश्वर आणि हे आहे केदारनाथ, उत्तराखंड हिमालय. मित्रांनो, आता आपण जाणार आहे बारा ज्योतिर्लिंग जे आहेत ना पूर्ण भारतात, त्याच्यामधले सगळे जे ज्योतिर्लिंग तिथं ह्याची तिथं प्रतिमा आहे. आता आपण ते बघायला चाललो. चला तर मित्रांनो, बघायला जाऊ. हे बघा मित्रांनो, हे आहे सोमनाथ जे आहे गुजरातमध्ये. आणि जे पुढचं आहे ते आहे मल्लिकार्जुन, जे आहे आंध्र प्रदेशमध्ये. आणि हे वालं जे आहे ज्याचं नाव आहे महाकाळेश्वर, जे आहे मध्य प्रदेशमध्ये, जे दिसतं खूप सुंदर, ज्याला खाली पण आहे, वर पण आहे, त्याच्या वर पण आहे आणि वर एक जागा आहे. आणि हे वाला आहे ओमकारेश्वर, जे आहे मध्य प्रदेशमध्ये. हे बघा मित्रांनो. आणि हे आहे वैद्यनाथ, जे आहे परळीमध्ये, बीड, महाराष्ट्र. आणि हे आहे भीमाशंकर, जे आहे खेडमध्ये, पुणे. आणि इथं शिवशंकराची प्रतिमा. आणि हे आहे रामेश्वर. वा, हे बघा मित्रांनो, रामेश्वर खूप मोठं आहे. आणि ह्याच्यात जे वरचं आहे ते बघा. आणि हे आहे नागेश्वर, जे आहे महाराष्ट्रामध्येच आहे, जे आहे हिंगोलीमध्ये. आणि हे आहे हे आहे विश्वेश्वर, जे आहे उत्तर प्रदेशमध्ये. हे बघा मित्रांनो, हे आहे त्र्यंबकेश्वर, जे आहे नाशिकमध्ये. आणि मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो ज्याच्यावर एक मूवी बनलेली आहे, ज्याचं नाव आहे केदारनाथ, जे आहे उत्तराखंडमध्ये, जे आहे हिमालया माउंटन्सवर. आणि हे आहे घृष्णेश्वर. हे बघा मित्रांनो, जे आहे औरंगाबादमध्ये, महाराष्ट्रामध्ये. सो बाय मित्रांनो. हे आहे सोमेश्वरचं मेन मंदिर, जिथं आत तर काही शूटिंग करून नाही देते, म्हणून मी तुम्हाला दाखवू नाही शकत, पण मी तुम्हाला यूट्यूबवर फोटो जरूर टाकल. पण तुम्हाला हा सोमेश्वर मंदिराचा व्हिडिओ कसा वाटला, या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. बाय. ही आहे प्रतिमा. मित्रांनो, हे बघा किती मोठी नंदीची मूर्ती आहे ही. आणि नंदीच्या समोरच शिवशंकराची प्रतिमा आहे. एकदा परत मित्रांनो, तुम्हाला ही प्रतिमा कसे वाटले, या प्रतिमाला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. बाय.
I am a disco dance.